नमस्कार मंडळी, स्क्रीनवर स्क्रीनवरती तुम्हाला एक एक ठिबकवरचा ऊस दिसतोय आणि दुस डाव्या साईडचा जो आहे तो पाट पाण्यावरचा ऊस आहे. आता दोन्ही ऊसामध्ये तुम्ही फरक जर पाहिलात तर तुम्हाला स्पष्ट फरक दिसतो की जो ठिबकवरचा ऊस आहे त्याला काळोखी पण चांगली आहे आणि वाढ पण त्याची चांगली आहे. दोन्ही एकशे वीस दिवसाचेच प्लॉट आहेत आणि फुटव्यांची फुटव्यामध्ये पण फरक आहे. ठिबकवरच्या ह्याला फुटवे पण थोडे जास्त आहेत प्र म्हणजे ॲज कम्पेअर टू जो ठिब असं पाट पाण्यावरचा ऊस आहे त्या त्यापेक्षा. आणि जो ठिबकवरचा ऊस आहे तो त्याची उंची ही आपल्या डोक्याला लागेल एवढं आहे आहे आणि जो पाटपाण्यावरचा जो आहे ते तो ऊस कमरे कमरे एवढा आहे सध्याला. आणि कुठं वाढ कुठं कमी जास्त आहे, अशी सलग वाढ नाही. आणि हा ठिबकवरचा ऊस आहे तो पूर्ण सलग वाढ आहे त्याची, म्हणजे असं ओटा बसल्यासारखं पूर्ण असं आहे. आणि ह्याचं ठिबकवरचं नियोजन जर पाहिलं तर तुम्हाला म्हणजे आपण ठिबकवरती आपण दर आठवड्याला खतं सोडतो. दर रविवारी पाच किलो युरिया, पाच किलो अमोनियम सल्फेट, पा पाच किलो बारा एक्स दोन किलो बारा एकसष्ट झिरो आणि दोन किलो पोटॅश आणि एक लिटर एकरी एक लिटर फॉस्फरिक ॲसिड असं प्रमाण आपण दर आठवड्याला सोडतो आहेत. तर दिवस पन्नासपासून आपण हे खत नियोजन केलेलं आहे ठिबकवरच्या ऊसाला. वर खत नाही दिलेलं आहे याला. तीन आळवण्या, चार फवारण्या आणि दर आठवड्याला पन्नास दिवस पन्नासपासून हे खतं हे दर आठवड्याला खतं हे आपण केलेलं आहे. आणि जो पाटपाण्यावरचा ऊस आहे त्याला आळवण्या त्या दिलेल्या आहेत, त्या तेवढ्याच फवारण्या दिलेल्या आहेत. फक्त जे खतं आहेत ते ठिबकद्वारे न सोडता डायरेक्ट माती आड करून दिलेली होती. आणि ह्या फुटवा पण पाहू शकता तुम्ही की ठिबकवरच्या ह्याचा फुटवा फुटवा कमीत कमी पंधरा ते वीसच्या दरम्यानच फुटवे आहेत प्रत्येक रोपांची आणि सगळ्या ठिकाणी तेवढेच आहेत. जर आपण मोजायला गेलो तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा असे अठरा ठिकाणी फुटवे आहेत त्याचे. अठरा फुटवे आहेत एका स सरासरी. ठिबकचा थोडा आपल्याला फायदाच होतो पाटपाण्यापेक्षाही. दोन्हीकडं थोडं त तण झालेलं आहे, आता माती लावायचीच आहे. त्यामुळं त्यावेळेस मधलं जे जे तण आहे तेही निघून जाईल. आणि पूर्ण सऱ्या वगैरे त्यातला अंतर वगैरे पूर्ण मिळालेलं आहे ठिबकवरच्याचं. काळोखी पण चांगली आहे आणि प्रत्येक रोपांची फुटवा तेवढाच आहे, पंधरा ते वीसच्या मध्येच फुटवा आहे. जाडीही चांगली आहे त्याची.